हाय, मी जयश्री माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आपला आजचा पण ब्लॉग आहे एक रेसिपी रिलेटेड ब्लॉग आहे. तर आज आपण बनवतोय मोड आलेल्या मटकीची भाजी. तर चला जास्त टाईम न घालवता आपण लगेच बनवून घेऊया आणि कामावरून आल्यावर आपण लगेच बनवू शकतो. जास्तीत जास्त दहा मिनटं लागतात. एकदम साधी रेसिपी आहे, जास्त काही नाही लागत, जे आपल्या घरी असतं तेच. आणि मोड्या तर आपण आता आजकाल बाहेर पण भेटतात, त्यामुळे मी पण बाहेरूनच आणलेले आहेत. तर चला बनवूया. तर इकडे मी मोड आलेली मटकी घेतलेली आहे, धुवून वगैरे मस्त घेतले, धुवून ठेवले मी तिला. तर आता आपण चला बनवूया मग. तर इकडे मी एक कढई गरम करायला ठेवले, तर त्याच्यामध्ये आपण कांदा घालून घेऊया. मी मीडियम साईजचे दोन कांदे कट करून घेतलेले आहेत. तर ते कांदा मी तेल नाही घातलं, तसाच अगोदर थोडासा भाजून घेते आणि मग मी तेल घालेल त्याच्यामध्ये. तर तुम्ही बघू शकता कांदा थोडा लालसर झालाय. तर आपण आता त्याच्यामध्ये तेल घालून घेऊया. मी दोन चम्मच तेल घालून घेते याच्यामध्ये. आता तेलामध्ये पण कांदा दोन मिनिटातच फ्राय करून घ्यायचा. आता या यामध्ये आपण एक मी टोमॅटो कट करून घेतलेला आहे, तर तो टोमॅटो ॲड करूया. टोमॅटो पण पूर्ण गळेपर्यंत हे करून घ्यायचं, शिजवून घ्यायचं तेलामध्ये. आणि त्यामध्ये मी थोडीशी लसूण आणि अद्रक पेस्ट आहे तर ती घालते. आता याला चांगलं फ्राय करून घ्यायचं आणि लसूण आणि अद्रक अद्रक जे आहे त्याचा पण जो उग्रवास असतो तो पण जातो त्यासाठी. तर तुम्ही बघू शकता टोमॅटो पण चांगलं शिजलंय आता यामध्ये. आता आपण याच्यामध्ये मसाले घालून घेऊया. तर मी ह्याच्यामध्ये आधी एक चम्मच धने पावडर आहे ते घालून घेते घेते एक चम्मच गरम मसाला आणि थोडेसे जिरे घातले तरी चालतील आणि थोडीशी लाल तिखट घालते मी, म्हणजे काश्मीरी मिरची पावडर आहे. आणि मी आणि अजून त्याच्यामध्ये मी हा घाटी मसाला आहे आमचा, तर तो एक चम्मच घालून घेते. तेव्हा दोन मिनटं असंच परतून घेते. थोडा परतून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जी मटकी धुवून घेतलेली आहे ती घालून घ्यायची. त्याच्यामध्ये थोडं पाणी ॲड करूया. तर मी इकडे एक ग्लास पाणी ॲड करते, तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही बनवू शकता.
मीडियम फ्लेमवर गॅस करायचा आणि त्याच्यावर शिजवून घ्यायचं, पाच ते सात मिनटं शिजवून घ्यायचं. तर पाच मिनटं झालेले आहेत. त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊया चवीनुसार. तर चवीनुसार ज्यात मीठ घालून घेतलं आहे. तसंच त्यामध्ये आपण कोथिंबीर, बारीक कोथिंबीर चिरलेली आहे ती पण घालून घेऊया. तर अशा प्रकारे आपला मटकीचा रस्सा बनवून झालेला आहे. तर आपला हा पण व्हिडिओ इथेच एंड करूया. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.